महायुती विधानसभेचं विधानसभेचं जे तयारी सुरू आहे त्या संदर्भात जरा थोडंसं सांगा.
कुठली हा अजिबात मी बोलणार नाही. कारण असं आहे, अजून प्राथमिक अवस्थेत विधानसभेच्या निवडणुकीचा विषय आहे. कुठल्याही पक्षाचे उमेदवार ठरले नाहीत, नुसती चर्चा आहे. का वेळ आता मी सांगितलेल्या विषयावर आपण चर्चा केली तर काहीतरी हे लागेल. निवडणुकीत कशात काय नाही आहेत. कोणाचे उमेदवार ठरतात सांगा, दोन्ही बाजूनी, इकडे तीन आहे तिकडे तीन आहे, अजून वाटणी चालली आहे, आमचे किती तुमचे किती, त्यात आपण का वेळ दौडायचा असं मला वाटतं. तुम्हाला स्पेसिफिक काय विचार विचार आम्ही उत्तर देणार ना.
नितीन गडकरींनी असा दावा केला की मला विरोधी पक्षाकडून पंतप्रधान पदाची ऑफर होती म्हणून.
होती मग मी काय बोलणार. नितीन गडकरी माझे मित्र आहेत, त्यांचं राजकीय भाषण होतं का वैयक्तिक मत होतं ते मला माहीत नाही आणि त्याच्यावर मी कॉमेंट्स देत नाही. No comments.
जुनी पेन्शनच्या संदर्भात आज मेळावा होता.
सॉरी.
जुनी पेन्शनच्या संदर्भात आज मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी म्हटलं की आमचं सरकार आलं की आम्ही जुनी पेन्शन योजना चालू करू म्हणून.
हां, आलं तर ना, तरला काय अर्थ आहे का? तुम्ही बातम्या उद्या क्वेश्चन मार्क टाकून द्या, कोण वाचेल का तुमच्या बातम्या? जर तरला उत्तर नाही, तो होणारच नाही आहे. बोलायला काय, त्याला बजेट कळतो? उद्धव ठाकरेला बजेट कळतो का? हे पैसे कुठल्या कुठल्या हेडखाली देणार सांग मला. फायनान्स मिनिस्टर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आले होते मुंबईत, निर्मला सीतारामन आल्या होत्या आणि राज्याच्या मुख्यमंत्री एक हे झाला कार्यक्रम, तिथे त्याने एक प्रश्न उपस्थित झाला. उद्धव ठाकरे म्हणतो मला बजेट कळत नाही, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, आणि त्याचं नाव घेता आज संध्याकाळचं जीवावं की नाही का मला कळत नाही. काय ज्या माणसाला अक्कल नाही त्या माणसाचं मुख्यमंत्री व्हायचं आहे, दारोदारी फिरतोय. बाळासाहेब कोणाच्या दारी गेले नाही हो, मातोश्री सगळे नेते आले देशातले, हा दार आहे मला मुख्यमंत्री करा करा.
ते म्हणतात की मी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नाही, पण संजय राऊत म्हणतात की तेच होणार मुख्यमंत्री.
दोन म्हणजे महाराष्ट्र आहेत काय, दोघं म्हणजे काय? संजय राऊत मूर्ख आहे, तो सगळ्यांना कामाला लावतो. सकाळी उठला ब्रश करायच्या अगोदर खाली येतो आणि प्रेसला भेटतो आणि तुमचे दांडे घेऊन उभे असतात खाली. काय आहे काय त्यांनी देशाच्या राज्याच्या जनहिताचा कुठला मुद्दा संजय राऊतने मांडला किंवा अग्रलेख लिहिला, मला तो विषय सांगा. काय बोलतो तो? पंतप्रधानापासून टीका, उद्धव आणि पंतप्रधान टीका. तुमची लायकी, पात्रता, गुणवत्ता आहे का त्याच्यामध्ये? जुने कोण नेते बघा, दाखवा मला. आपल्यापेक्षा सिनियर ज्येष्ठ माणसाच्या कॉमेंट्सवरून कॉमेंट्स नाही करायचे. आता कोणी करतं? तो आदित्य डायरेक्ट पंतप्रधान काही बोलतो, अजून काही कळत नाही त्याला, राजकारण नाही. तुम्हाला हाच एक विषय असेल तर मी पुढच्या वेळेला या विषयावर मला प्रश्न विचारून मी उत्तर देणार नाही.